कर्क राशी 18 गुणांची खरी भविष्यवाणी 1000% सत्य ऐकून तुम्हाला धक्का बसेल. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझी गुरुमाऊली या चॅनलमध्ये. कर्क राशीचा उल्लेख झाला की डोळ्यासमोर येतो तो एक शांत, प्रेमळ भावनांनी भरलेला व्यक्ती. पण ही फक्त वरवरची ओळख आहे. यामागे दडलेलं असतं एक गूढ विश्व अशा व्यक्तिमत्वाचं जे संपूर्ण आयुष्य दुसऱ्यांसाठी झिजतं, पण स्वतःच्या वेदना काळोखात लपवून ठेवतं. कर्क राशीचे लोक म्हणजे जन्मतःच भावनांचं गुपित घेऊन आलेली आत्म्या, ज्यांचं हसणं खोटं नसतं आणि रडणंही दुर्बलतेचं लक्षण नसतं. त्यांचा स्वभाव एखाद्या समुद्रासारखा असतो, वरून शांत पण आत खोल खोल डोहात भरलेली असते प्रचंड ऊर्जा, आठवणी, वेदना आणि प्रेम. चंद्र या राशीचा अधिपती असल्यामुळे त्यांचा मूड, मनोवृत्ती आणि आयुष्यातले प्रसंगही सतत बदलत राहतात. पण या बदलांतही त्यांची एक गोष्ट कायम असते, ती म्हणजे त्यांचं खरं आणि शुद्ध मन. या राशीचे 21 गुण इतके नेमके, अनुभवाधारित आणि खोलवर परिणाम करणारे आहेत की ते ऐकताना, वाचताना अनेकांना स्वतःचा भूतकाळ, वर्तमान आणि भविष्य डोळ्यांसमोर उभं राहिलं असं वाटेल. काही गुण तुमच्या जीवनाचा आरसाच ठरतील, तर काही इतके धक्कादायक असतील की तुमचं अंतर्मन हलून जाईल. जर तुम्ही स्वतः कर्क राशीचे असाल तर हे वाचणं म्हणजे आत्मपरीक्षणाचा अद्भुत प्रवास ठरेल. आणि जर तुमच्या आयुष्यात एखादा कर्क राशीचा व्यक्ती असेल तर त्यांना खरोखर समजून घेण्याची ही एक संधी आहे, कारण ही राशी वरून जितकी प्रेमळ दिसते तितकीच ती आतून अद्भुत, अज्ञात आणि अपरिमित शक्तीने भरलेली असते. आता सुरू करूया हे गूढ, प्रभावी आणि सत्यगुण जे 1000% तुमचं जीवन, मन आणि दृष्टिकोन बदलवून टाकतील. 1. भावनिक बुद्धिमत्ता, डोळ्यातून मन वाचणारे. कर्क राशीचे लोक तुमचं बोलणं ऐकण्याआधी तुमच्या नजरेतली भावना ओळखतात. ते शब्दांपेक्षा मनाच्या लहरी पकडतात. अनेकदा कोणी काही न बोलताही त्यांना त्याच्या वेदना जाणवतात. ही शक्ती त्यांना निसर्गाकडून दिलेली एक दैवी देणगी असते. 2. मनातलं दुःख लपवणारे, हास्याआड वेदना. हे लोक इतके संवेदनशील असतात की ते जगाला कधीच दाखवत नाहीत की त्यांना आतून किती त्रास होतोय. त्यांच्या चेहऱ्यावर हसू असलं तरी मनात दुःखाचं वादळ सुरू असतं. ते अश्रू गिळून जगासाठी आनंद पेरतात. 3. पूर्वजांचे आशीर्वाद लाभलेले. कर्क राशीवर पूर्वजांचा अदृश्य आशीर्वाद असतो. अनेक संकटातून ते थोडक्यात वाचतात, कारण त्यांच्यामागे पितरांचं गुप्त संरक्षण असतं. विशेषतः श्रावण आणि पितृपक्षात त्यांना गूढ अनुभव येतात. 4. नात्यांचं रक्षण करणारे, घरासाठी झगडणारे. आई वडील, भाऊ बहीण, जोडीदार यांच्यासाठी ते काहीही करू शकतात. त्यांचं घर म्हणजे त्यांचं जग असतं. कोणी घरावर संकट आणलं तर ते सिंहासारखे लढतात, पण प्रेमात ते पूर्णपणे समर्पित होतात.
5. संवेदनशीलता म्हणजे शक्ती. इतरांना वाटतं की हे लोक खूप हळवे आहेत, पण ही हळवेपणाच त्यांची खरी शक्ती आहे. ही संवेदनशीलता त्यांना इतरांच्या वेदना समजून घेण्यास सक्षम बनवते. त्यामुळेच ते उत्तम आई, बाबा, मित्र किंवा प्रेमी ठरतात. 6. भविष्याची आंतरिक जाणीव, सहावं इंद्रिय जबरदस्त. कर्क व्यक्तींना अनेकदा स्वप्नांमध्ये किंवा विचारांच्या लाटांमध्ये काहीतरी होणार आहे याची चाहूल लागते. त्यांची अंतप्रज्ञा एवढी तीव्र असते की ती ब्रह्मांडाशी थेट जोडलेली वाटते. 7. गुपित जपणारे विश्वासू आत्मा. जर तुम्ही तुमचं मन मोकळं करायचं असेल तर कर्क राशीचा मित्र योग्य व्यक्ती आहे. एकदा त्यांच्या हृदयात जागा मिळाली की तुमचं गुपित त्यांच्या आत्म्याचा एक भाग होतं, कायमचं सुरक्षित. 8. श्रीमंती येते पण निघूनही जाते, नशिबाचा खेळ. त्यांचं आर्थिक जीवन थोडं अतिंद्रिय असतं. अचानक भरभराट होते पण अनपेक्षित नुकसानी होतं. ते मेहनती असतात पण त्यांचं भाग्य अनेकदा ग्रहांच्या गूढ स्थितींवर अवलंबून असतं. 9. चंद्रासारखा बदलणारा स्वभाव. त्यांचा मूड चंद्रासारखा, कधी पूर्ण पौर्णिमा, कधी काळोख अमावस्या. त्यांना शांत ठेवण्यासाठी प्रेम, समजूत आणि स्थैर्य आवश्यक असतं, अन्यथा ते स्वतः स्वतःपासून दूर जातात. 10. कामात प्रामाणिक पण ओव्हर थिंकिंगमुळे संधी गमावतात. हे लोक प्रामाणिक, समर्पित आणि जबाबदारीने काम करतात, पण त्यांचं मन खूप विचार करतं, हे बरोबर आहे का, माझी चूक झाली का, लोक काय म्हणतील. यामुळे कधीकधी महत्त्वाची संधी त्यांच्या हातून निसटते. 11. ध्यान, मंत्र आणि अध्यात्माची ओढ. कर्क राशीचा आत्मा हा जलतत्वाशी जोडलेला असतो. त्यामुळे त्यांनी जर मंत्र, ध्यान, जलपूजा, देवी उपासना केल्यास त्यांना गूढ शक्तींचं मार्गदर्शन सहज मिळतं. 12. सावध चाले तो सदा सुखी राहे. सतत सशंकतेत. त्यांना सहज विश्वास ठेवता येत नाही. मनात शंका असते, प्रश्न असतो आणि ही सावधगिरी अनेकदा त्यांना फसवणुकीपासून वाचवते. पण कधीकधी या संशयामुळे ते प्रेमही गमावतात. 13. भूतकाळ सोडत नाही, जुन्या गोष्टींमध्ये अडकलेले. एक वेळचा प्रसंग, एक जुना माणूस, एखादं क्षणभंगूर सुख ते त्यांच्या मनात कायमचं घर करून राहतं. भूतकाळाची जखम त्यांना सहज पुसता येत नाही. 14. खोटं सहन न करणारे. कर्क राशीचा व्यक्ती समोरच्याच्या नजरेतून खोटं ओळखतो. त्यांच्याशी एकदाच फसवणूक झाली तर ते कायमचं मनातून त्या व्यक्तीला काढून टाकतात. 15. गूढशक्तींचं आकर्षण, रहस्य शोधणारे. त्यांना जन्म, मरण, स्वप्न, पुनर्जन्म, पितर, अध्यात्म, भूतखेत याबद्दल नैसर्गिक ओढ असते. त्यांना अनेकदा गूढ गोष्टींचा अभ्यास किंवा अनुभव घेतात. त्यांचं मन अज्ञात गोष्टींमध्ये रममाण होतं. 16. सच्चा प्रेमासाठी प्राणपण देतील. ते जेव्हा प्रेम करतात तेव्हा पूर्णपणे मन, शरीर, आत्मा सर्व काही समर्पित करतात. त्यांचं प्रेम एकदाच होतं पण आयुष्यभरासाठी राहतं. त्यांच्यासाठी प्रेम हे पूजा आहे आणि प्रिय व्यक्ती देव.
17. जवळच्या व्यक्तींकडूनच दुखावले जाण्याची शक्यता जास्त. ज्यांच्यावर सर्वात जास्त विश्वास ठेवला, ज्यांना सर्व दिलं, हेच लोक त्यांना भावनिक जखमा देतात. पण कर्क व्यक्ती हे मनात साठवत जातात, बोलत नाहीत पण मोडत जातात. 18. घर, वास्तू आणि पवित्र जागेचा विशेष आकर्षण. त्यांना घरातल्या ऊर्जेचा परिणाम त्यांच्या मूडवर जाणवतो. कोणती वस्तू कुठे ठेवावी, घरात कोणती दिशा अनुकूल आहे, यामध्ये त्यांचा सहवास अत्यंत महत्त्वाचा असतो. 19. स्वप्नांच्या माध्यमातून मिळणारे संकेत. कर्क राशीच्या लोकांना स्वप्नात पूर्वज, मृत व्यक्ती, चंद्र, पाणी किंवा गूढ दृश्य दिसतात. ही स्वप्न भविष्यकाळाचे संकेत देतात किंवा कोणत्या तरी अनोळखी ऊर्जेशी त्यांची भेट घडवतात. 20. शांत पण असामान्य. ते जास्त बोलत नाहीत, पण त्यांची उपस्थिती खोलीत जाणवते. ते गप्प असले तरी त्यांचं मन सतत विश्लेषण करत असतं. ते जेव्हा एखादं पाऊल टाकतात तेव्हा त्याचा परिणाम दीर्घकाळ टिकतो. 21. भविष्यात मोठं काहीतरी घडवणारे अद्वितीय योग. त्यांच्या पत्रिकेत काही असे योग असतात की योग्य वळणावर त्यांचं संपूर्ण जीवन बदलतं. त्यांना सामान्य समजू नका, कारण योग्य वेळी त्यांच्याच हातून असामान्य गोष्टी घडतात. विशेष संकेत. 1. पाणी, चंद्र किंवा देवीचे सतत स्वप्नात दिसणे हे पितरांचे संदेशाचे संकेत आहेत. तुमच्याकडे एखादी आध्यात्मिक जबाबदारी येणार आहे. 2. घरात अचानक आलेली शांतता किंवा गोंधळ, घरातील ऊर्जा बदलते आहे. कधीकधी नकारात्मक शक्ती प्रवेश करू पाहतात, सतर्क रहा. 3. एखादी वस्तू सारखी तुटत राहणे, काचेची किंवा पाण्याची, हे तुमचं मन कुठल्या दुःखात अडकून पडले याचा इशारा आहे. 4. कोणीतरी सतत तुमचं नाव घेताना दिसणं, ऐकू येणं, गूढ आकर्षण किंवा मानसिक बंध तयार होतोय. ध्यान आणि ऊर्जाशुद्धी गरजेची आहे. 5. चंद्रग्रहण आणि अमावस्येच्या रात्री शरीरात कंपन जाणवणे, चंद्राचा प्रभाव तीव्र होत आहे. त्या दिवशी केलेली साधना किंवा मंत्र अत्यंत शक्तिशाली ठरू शकतो. 6. जुनी आठवण अचानक तीव्र होणे, भूतकाळात अडकून पडल्याचे संकेत. नव्या गोष्टींचं स्वागत न करण्यामागे हा मानसिक अडथळा आहे. 7. पाण्यात पडलेले प्रतिबिंब सतत विचलित दिसणे, अंतरात्म्याचे असंतुलनाचे चिन्ह. शांततेसाठी नियमित स्नान आणि तांदळाच्या दाण्याचं दान उपयुक्त आहे. विशेष काळजी. 1. भावनांवर नियंत्रण ठेवणे अत्यावश्यक आहे. तुमचं मन लवकर दुखावतं, पण त्याचा गैरफायदा इतरांकडून घेतला जाऊ शकतो. सर्वांशी हृदय उघडून मोकळे होणे टाळा. 2. घरातील स्त्री सदस्यांशी वाद टाळा. विशेषतः आई, बहीण किंवा पत्नी यांच्याशी तणाव येऊ शकतो. ही नातं जपणं तुमचं मानसिक आरोग्य सुरळीत ठेवतं. 3. स्वतःच्या भावना गिळून टाकणे टाळा. सतत आतून साचलेल्या वेदना उद्रेकाचं कारण बनू शकतात. योग्य व्यक्तीशी बोलणं आवश्यक आहे. 4. चंद्रग्रहण आणि अमावस्येच्या रात्री ध्यान केल्याशिवाय झोपू नका. या दिवशी नकारात्मक ऊर्जा अधिक प्रभावी असते, मनावर परिणाम होऊ शकतो. 5. तुरळक पैशात समाधान मानायला शिका.
श्रीमंती येते पण जातेही. खर्च करताना विवेक बाळा, खास करून पैशांचं उधार देणं टाळा. 6. पाठीमागून बोलणाऱ्यांपासून सावध राहा, विशेषतः घरातल्या एखाद्या स्त्रीकडून तुमच्याविषयी चुकीचे बोलले जाण्याची शक्यता आहे. 7. कधीकधी तुमचं चांगुलपणा तुमच्यावरच उलटते. सगळ्यांसाठी चांगलं करू या वृत्तीतून स्वतःच्या मनस्वास्थ्याची किंमत देऊ नका. धक्कादायक पण सत्य विचार. कर्क राशीचं व्यक्ती हे या पृथ्वीवर आलेली भावना आणि प्रेमाचे जिवंत रूप असतात. ते एकटे असताना खऱ्या अर्थाने स्वतःशी संवाद करतात आणि इतरांसोबत असताना स्वतःला विसरतात. त्यांचं अंतरंग समुद्रासारखं विशाल, पण त्या समुद्रात किती खोल अंधार आहे हे जगाला कळत नाही. त्यांच्या जीवनात जे घडतं ते सरळसोट कधीच नसतं. ते भावनिक लढे लढतात, आत्मशोध घेतात आणि आयुष्यभर खरं शोधत राहतात. ते प्रेमात एकदा पडले तर ते त्यांच्या आत्म्याचा भाग होतं, पण जर ते एकदा तुटले तर आयुष्यभर उभं राहताना त्यांना स्वतःलाच सांभाळावं लागतं. त्यांच्या आयुष्यात यश मिळतं पण अटी शर्तींसह. ते संयम, सहनशीलता आणि आत्मनियंत्रण पाळतात तरच त्यांचं भाग्य त्यांच्यासोबत राहतं. चंद्र त्यांचा अधिपती आहे, पण त्यांचं खऱ्या अर्थाने राज्य असतं माणसांच्या हृदयावर. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरु माऊली लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.